नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे बघा संडे आणि आत्ता वाजलेले आहेत सायंकाळचे 5. तर सायंकाळचे 5 वाजले की बायकांचं जे आहे झाडून भांडे आवराआवर चालू होते. तसंच माझंही आहे आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे. पण संडे म्हटलं ना तर घरामध्ये एवढा कचरा होणार की बघायचं काम नाही. आणि ते माझ्याच नाही तर सगळ्या ताईच्या घरात होतच असेल, कारण लहान मुलं असले ना आज काहीतरी इकडं तिकडं खाणार, इकडं तिकडं टाकणार, ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतात बघा. तर आज माझ्या बाळाने पण घरामध्ये सगळा कचरा केला आणि एवढ्या मुंग्या होतात नंतर घरामध्ये तर बघायचं कामच नाही. त्यामुळे 3-4 वेळा संडेला मला तेच काम आहे की झाडून काढायचं, हे करायचं, ते करायचं. तर हे जे दारा लावायचं आणलं ना ते सारखं निघत असतं बघा. तुमच्याकडे काही उपाय असेल ना तर ते मला नक्की सांगा, कारण मी त्याला रोज लावते, रोज ते निघतच राहतं बघा. दार उघडलं की ते निघून पडतं. तर काही नक्की मला उपाय असेल तर सांगा बरं का. तर आज ना shevbhaji बनवायची आहे स्वयंपाकामध्ये. तर जे काही माझं 5 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंतचं रुटीन आहे ना तर मी तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे बघा. आज जी shevbhaji आहे ना ती माझ्या मुलाला आणि माझ्या मिस्टरांना खूप आवडते, म्हणजे खूप. त्याच्यापेक्षा नॉनव्हेज तरी जास्त आवडत नाही, पण shevbhaji जास्त आवडते. आणि आज संडे आहे म्हणून मी ती बनवत आहे बघा. पुढे तुमच्यासोबत ना रेसिपी शेअर करते. आणि माझ्या बाळाचं चालू आहे बघा की मला आवरून दे लवकर, माझे फ्रेंड आलेत, मला जायचं आहे, आरतीला जायचं आहे त्याला. तर मी अगोदर माझं आवरते आणि नंतर त्याचं आवरते, कारण अजून टाईम झालेला नाही आहे आणि त्याच्या ना अजून लवकर लक्षात येत नाही टाईम अजून किती झाला आहे, काय झाला आहे. तर म्हणून त्याला वाटते की आता टाईमच झालेला आहे म्हणून त्याचं सारखं चालू आहे. आणि यांचं बघा काय चाललेलं आहे बाहेर. तर हे दोघं ना टेबल साफ करत आहेत बघा, कारण ना घरामध्ये एक टेबल होता भरपूर दिवस झाले, तर म्हटलं त्याचं काहीतरी यूज करावं, घरामध्ये तर असंच पडून आहे म्हणून मग बाहेर ठेवला आहे. तर ते लगेच म्हटले चला आम्ही दोघंजण त्याला वॉश करतो म्हणून. मग मी म्हटलं ठीक आहे चला, आपलंही काम सोपं होते म्हणून मग मी दिला त्यांच्याकडे वॉश करायला. तर ह्या दोघांचं काम चालू आहे आणि त्यांचं एक काम करायला गेले ना त्याला 1-2 तास तरी ते लावतात, तर असू द्या. तर इथे लागले लगेच स्वयंपाकाला. तर स्वयंपाक करायचा आहे, त्या अगोदर ना भांडीकुंडी जी घासून ठेवली होती ना तेच त्याला नीटनाटकं लावून ठेवते. एक एक डब्बा रिकामा झाला की मी लगेच घासून घेते बघा त्याला. आणि म्हणजे कसं घाण होत नाही ते सगळे, म्हणून एखादा रिकामा झाला की त्याला पटकन घासून ठेवायचं, म्हणजे आपलं काम सोपं होते. मी तेच करते बघा इथे. आणि आता करायची आहे भाजीची तयारीसुद्धा, पण त्या अगोदर ना मी पीठ मळून घेते, कारण भाजीची सगळी तयारी होईस्तोवर पीठ चांगलं मुरतं. मग एकीकडे भाजीला फोडणी दिली आणि एकीकडे पीठ चपात्या बनवल्या की आपलं काम होऊन जातं आणि लवकर स्वयंपाक होतो बघा. माझा तरी होतो बाबा, मी असंच करते म्हणून माझा लवकर स्वयंपाक होतो.
आणि इथे चालल्या होत्या आमच्या गप्पा. त्यांनी मला चिडवत होते की काय बाबा कधी पण तू कॅमेराच लावून ठेवते, स्वयंपाक करताना कॅमेरा, भाजी करताना कॅमेरा, मग काय करणार आता, आपण एक क्रिएटर आहे म्हटल्यावर त्या गोष्टी तर आपल्याला कराव्याच लागणार आहेत. मग मी त्यांना तेच सांगत होते, आता माझं कामच ते आहे की मी काही काम करताना कॅमेराच लावणार आहे म्हणून. तर तेच माझा ना कॅमेरा अजून फिक्सच होत नव्हता बघा. तर मी त्यांना सांगत होते की माझा कॅमेरा ना मला एकाच ठिकाणी फिक्स करून द्या आणि व्यवस्थित फिक्स करून द्या, कारण ना नीट दिसतच नाही आहे. तर मग तेच मला ते करून देत होते. आणि संडे असला ना त्यांच्या मागं हेच काम असतं, अर्ध्यापेक्षा जास्त ना तेच तर माझं शूटिंग करत असतात. तर ती एक गोष्ट माझ्यासाठी खरंच चांगली आहे. आणि पोरगं आणि हे घरी असले ना त्यांचं सारखं मला चिडवण्याचं काम चालू असते की सारखी काय पुसत राहते, स्वयंपाक झाल्यावर सगळं पुसून घ्यायचं म्हणून. पण ते कसं हाताला सवय झाली आहे, कांदा कापून घेतला, पीठ सांडलं की तिथे लगेच पुसून घ्यायचं, अशी सवय झालेली आहे बघा मला. तर इथे ना मोठ्या आकाराचा एक कांदा घेतला आहे आणि गॅसवरती तवा ठेवला आहे. तर कांदा जो आहे ना तो काही नाही, मोठ्या मोठ्या आकाराचाच कट करायचा आहे आपल्याला आणि त्याला जास्त काळं नाही करायचं आहे. जसं आपण पनीरला भाजतो ना कांदा, तशाच प्रकारचा कांदा इथे आपल्याला भाजून घ्यायचा आहे बघा. आणि खूप टेस्टी होते ही भाजी, एकदा नक्की करून बघा तुम्ही आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर असा मोठ्या मोठ्या आकाराचा जो कांदा आहे ना तर तोच मी ते कापून घेते आहे. आणि आता कांदा ना आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि त्याला मी व्यवस्थित फोडून घेते. मी तसंच कट करून घेतले त्याला आणि त्याच्या अशा पाकळ्या पाकळ्या थोड्याशा करून घ्यायच्या. आणि हा पण कांदा आहे ना तो मला कमी पडणार आहे असं मला वाटते, कारण ती जी भाजी आहे ना तिला घट्ट बनवायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये दुसरे काहीच मसाले नसल्यामुळं कांदा आणि टोमॅटो हे दोन्ही पण आपल्याला जास्त याच्यामध्ये टाकायचे आहेत बघा. तर कांदा जो आहे ना तो कापताना ना एवढ्या सगळ्या घरानी त्याचं तिखट पसरते ना, आणि आज सगळे दारं खिडक्या बंद केले कारण या वेळेला ना खूप मच्छर येतात घरामध्ये आणि ते रात्रभर चावतात. मग त्यामुळे कसं यावेळेला दारं खिडक्या सगळ्या बंद करून एवढं गरम होते घरामध्ये ना, खूप गरम होते. त्यामुळे मला असं वाटते की लवकरच स्वयंपाक करावा आणि लवकरच करते मी एरवी, पण आज ना संडे असल्यामुळे थोडासा उशीर झाला आहे. आणि हे काय आता जेवत पण नाहीत, बाहेर जाऊन येतात, चक्कर मारून येतात, इकडं तिकडं फिरून येतात, मग जेवत पण नाहीत. त्यामुळे म्हटलं जाऊ द्या, आपण नाही ना थोडंसं उशिरा स्वयंपाकाला लागूया. आणि माझ्या बाळाचं चालू आहे बघा इकडे काहीतरी मध्ये मध्ये करतोय, त्याला जायचंच आहे कसं ना कसं तरी, आणि ते पण लवकर जायचं आहे. आणि मी त्याचं खरंच अजून आवरूनच दिलं नाही, पण तो त्याचं स्वतःचंच आवरणार आहे आता. आणि ना मुलांना आतापासून सवय पाहिजे की त्यांचं त्यांचं त्यांनी थोडी तरी कामं केली पाहिजे, नाहीतर मग पुढे खूप जड जातं, मोठी होतात आणि सगळी कामं आपल्यालाच करावी लागतात. पण नाही, मी त्याला ना थोडे थोड्या सवय लावते की बाबा तू तुझे कपडे घाल, तू तुझे शूज घाल, तू तुझी आंघोळ करायला शिक, ह्या सगळ्या गोष्टींना मी त्याला थोडं थोडं सांगते आणि त्याचं चालते. आता जायचं आहे म्हणून तो लाडीगोडी लावतोय आणि स्वतःच तयार झालाय, काही नाही टी शर्ट वगैरे घातले त्यांनी आणि चाललाय बघा.
आणि तेच मग इथं मसाल्यामध्ये ना थोडेसं धने आणि थोडेसे जिरे पण टाकून घेतलेत आणि त्याला व्यवस्थित तेलामध्ये भाजत आहे बघा. तर असाच याच पद्धतीनं तो मसाला भाजायचा आहे. जास्त काळा मसाला याला करायचा नसते, कारण मग ती काळी भाजी आपल्याला काही बनवायची नाही इथं. मग तसंच इथं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकली आहे आणि टोमॅटो पण मोठ्या मोठ्याच आकाराचं कट करून ठेवले, कारण ते मिक्सरमध्ये नंतर प्युरीच करायचं आहे म्हणून. तर अशाच पद्धतीनं मी ही भाजी बनवते बघा. तुम्ही कशी बनवता ना ते एकदा नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तर मला ना कमेंट्स वाचायला खरंच खूप आवडते, पण कुणी जास्त कमेंटच करत नाही. एखादी दोन कमेंट येते, मग त्याच्यात काय नाही, काही चांगल्याच गोष्टी असतात, म्हणजे छान आहे व्हिडिओ किंवा असं काय आहे. कुणीच काही सजेशन देत नाही. कुणी जर काही सजेशन दिलं ना आपल्याला, आणि मला खूप आवडते कुणाचं सजेशन ऐकायला, की कुणी आपल्याला सांगितलंय की बाबा असं नाही असं कर, तर ते करा, ऐकायला खूप आवडते. पण तशा काही कमेंट्सच येत नाहीत मला अजून. म्हणून ना भरभरून कमेंट्स करा. व्हिडिओ तर बघत आहात हे मला माहिती आहे, पण भरभरून कमेंट्स करा व्हिडिओच्या खाली, मग ते वाचायला आणि त्याचा रिप्लाय करायला ना मला खूप आवडते. तर मग तेच इथे मिक्सरला ते जे आहे ना तर ते काढून घेते. जो सगळा मसाला आहे ना मी एकत्रच काढून घेते बघा, आणि म्हणजे वेगळं काही त्याच्यामध्ये परत काही याच्यामध्ये टाकायची गरजच नाही. आणि आमच्याकडे ना महालक्ष्म्या ते नसतात बघा, म्हणजे माझ्या माहेरी नाही सासरी नाही, त्यामुळे कसं थोडंसं फ्री आहे. आणि ज्या सगळ्या ताई आहेत ना त्यांना आज खूप कामं असणार आहेत. फराळाचं करा, सजावट करा, कसं डेकोरेशन करायचं, काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या डोक्यात असतात बघा. तर आमच्याकडे नसल्यामुळे कसं आता आम्ही थोडंसं फ्री आहोत आणि गावी पण जायचं काम नाही, त्यामुळे घरच्या घरीच आपलं साधं सिंपलच जेवण बनवते. पण बाळासाठी मला काहीतरी बनवायचं आहे बघा, म्हणजे ते लाडू बनव म्हणून सांगितले त्यांनी, तर मी नक्की तुमच्यासोबत ना लाडूची रेसिपी शेअर करेल. तर इथे मसाला ना फिरवून घेतला आहे मिक्सरला, पण एवढा गरम आहे तो आणि मला उशीर झालेला आहे, त्यामुळे मी तो गरम गरमच मसाला मिक्सरला फिरवून घेतला आहे. हाताला चटके बसतात एवढा गरम आहे तो मसाला याच्यामध्ये. आणि तसाच वाटून घ्यायचा, यामध्ये पाणी बिलकुल टाकायचं नाही, कारण पाणी टाकायची याच्यामध्ये गरजच नाही पडत. टोमॅटो आपण जास्त टाकलेला आहे. तर इथे तेल कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये एकच पळी मी तेल टाकले आणि तव्यामध्ये थोडंसं तेल होतं, ते याच्यामध्ये टाकलेलं आहे बघा. तर जास्त आपल्याला तेल वापरायची तर गरज नाही, कारण आपण मसाल्यामध्येच तेल वापरलं होतं. आणि थोडेसे जिरे मी इथं फोडणीला टाकणार आहे. मोहरी तर या भाजीला बिलकुलच टाकायची नाही, कारण मोहरी या भाजीला टाकतच नाहीत बघा. आणि मग तेलामध्येच थोडीशी मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, हळद आणि मीठ याच्यातच टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मला ना प्रत्येक भाजीला ना कांदा लसूण मसाला टाकावा वाटतो बघा, कारण मला कांदा लसूण मसाला खूप आवडतो कोणत्याही भाजीला टाकायला. पण ज्या सुक्या भाज्या असतात ना त्याला नाही टाकत मी, ज्या हिरव्या असतात त्या. पण ज्या मसाले भाज्या असतात ना त्या प्रत्येक भाजीला माझा कांदा मसाला असतो. तर मग सगळे मसाले टाकल्याच्या नंतर आपण जो मिक्सरमधून मसाला काढला होता ना, कांदा टमाट्याची प्युरी, ती पण याच्यामध्ये टाकायची आहे आणि त्याला सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि ही भाजी बनवायला जर अख्खी शेव असेल ना तर मग ही भाजी एकदम छान होते बघा. मी काय करायची पहिले, शेव जी आहे ना ती उन्हाळ्यामध्ये बनवून ठेवायची, तिला मस्त वाळवून ठेवायची एका डब्यामध्ये भरून. पण आता काय झालं आहे, मी लास्ट टाईम ना शाळेवर जॉब करायची बघा, त्यामुळे मुलांच्या एक्झाम त्या त्या सगळं होतं, त्यामुळे काय माझ्याच्याने ते बनवणं शक्य झालं नाही, म्हणून मी यावर्षी बनवून नाही ठेवली. मग जे काही शेव असलेला चिवडा असतो ना त्याचीच मी इथं भाजी बनवणार आहे बघा. त्याला shevbhaji म्हटले मी यांना, मी shevbhaji बनवते म्हणून, तर ते खूप खुश झालेले आहेत shevbhaji बनवते म्हणून. तर लगेच मी त्याच तव्यावर चपात्या बनवून घेणार आहे, कारण मला ना जास्त भांडे भरवायला आवडत नाहीत आणि जास्त भांडे पण भरू वाटत नाहीत, कारण घासायचं भांडे खूप कंटाळा येते नंतर. मग हे जे आहे ना मसाला, याला थोडंसं परतल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं चेक करून, जसं तुम्हाला हवं आहे ना तसं, आणि त्याला परत परतून घ्यायचं आणि थोडासा भाजल्याच्या नंतरच याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे बघा. आणि हा जो चिवडा आहे ना तोच मी टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये ना बऱ्यापैकी म्हणजे शेवच आहे, त्यामुळेच मी तो चिवडा वापरते आणि त्या दुसरा जो चिवडा आहे ना तो नसता वापरला मी इथे. आणि तुम्हाला जर बनवायचे असेल ना तर मार्केटमध्ये ना कोणत्याही किराणा दुकानामध्ये शेवचं पॅकेट मिळतं, मग ते शेवचं पॅकेट वापरून पण आपण बनवू शकतो घरी जर काय बनवलेली नसेल तर. तर जिथल्या तिथं सगळं ठेवून दिले बघा. आणि याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून याला चांगलं शिजवायचं आहे. जर चांगलं शिजलं नाही ना की मग भाजीला काही चांगली चव नाही लागत बघा. आणि याला झाकण झाकून मी थोडा वेळ शिजू देणार आहे आणि लगेच चपात्या पण करून घेणार आहे. 5-6 चपात्या करायच्या आहेत आणि इथे काही राईस वगैरे काही आज बनवायचं नाही. संध्याकाळी ना म्हणजे व्हाईट राईस थोडंसं आम्ही कमी खातोय, आठवड्यातून फक्त एखाद्या वेळेस किंवा 2 वेळा बनतो, पण खिचडी बनते कधीतरी उशीर झाला किंवा मला खूप कंटाळा आला तर मग मी खिचडीच बनवते बघा.
आणि ते आता व्यवस्थित मसाला सगळा शिजलेला आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. अगोदर एक ग्लास टाकला आहे, पण ते थोडंसं मला घट्ट वाटत होतं म्हणून मी त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी अजून टाकले. आणि हे आत्ता पातळ दिसते, पण त्याच्यानंतर ना खूप घट्ट होते ही भाजी आणि मला जास्त घट्ट भाजी आवडत नाही म्हणून आम्ही तिघांसाठी बनवतोय. तर 1-1.5 ग्लास पाणी टाकले त्यामध्ये आणि नंतर शेव टाकल्यावर त्याची कन्सिस्टन्सी आहे ना मी तुमच्यासोबत शेअर करते आणि तशीच पाहिजे ती. तर इथे मला घरी बसल्या बसल्या ना मोदक आणि सोनपापडी मिळालेली आहे. गणपती बाप्पाचा प्रसाद मला इथे मिळालेला आहे, कारण माझं बाळ ना आरतीला गेलं होतं आणि ते त्याच्यासाठी ते घेतच, पण मम्मीसाठी पण घरी घेऊन येतं. ती गोष्ट मला खूप छान वाटते. लहानपणी कसं खूप त्रास देतात मुलं आणि जसं जसं त्यांना कळू लागलं ना की ते त्यांच्या मनानेच हुशार होतात बघा. तर इथे असं भाजीचं जे कलर आहे ना ते असं आलेलं आहे आणि ह्या स्टेजला मी आता इथे शेव टाकणार आहे. तर गॅस आता मी बंद केलेला आहे, गॅसचा अजिबात चालू करायचं नाही, नाहीतर याचं shevbhaji नाही तर एकदम पिठलं बनून जाईन. तर भाजी झालेली आहे, आता सगळं झाकून ठेवलं आहे व्यवस्थित, त्याला परत हलवून घेतलं एकदा आणि सगळं जिथल्या तिथं ठेवलेलं आहे. आणि ते चपात्या वगैरे पण बनवून झाल्यात. आता झालेला आहे आपला जेवायचा टाईम.
तर तेच मी यांच्यासाठी ताट वाढत होते आणि अशी झालेली आहे बघा आपली shevbhaji. आणि आज काही नाही, shevbhaji आणि चपातीच आहे आणि थोडासा कांदा घेतला आहे. आणि यांना ना अशीच भूक लागू द्यायला पाहिजे, तेव्हाच यांना जेवण जातं, नाहीतर आपण सारखं मागे लागतो जेवा जेवा, तेव्हा हे ना जेवतच नाहीत. मग अशी भूक लागली ना की बरोबर जेवतात. कशी झाली रे भाजी? सुपर झाली. वाव सिद्धू, मस्त आवडली का तुला? लिंबूची कमी आहे पण आपल्याकडे जरा. आणि आता या दोघांना पण जेवण वाढून दिलं आणि मी पण माझं ताट घेऊन बसलेली आहे. तर मला ना इथे भाताची आठवण आलेली आहे, कारण भात आणि भाजी आणखीनच छान लागते. पण आता काय बनवलं नाही म्हटल्यावर आता असंच खावं लागणार आहे आणि बनवायचं म्हटलं तर ते आपल्यालाच बनवावं लागतो. त्यामुळे दिलं सोडून आणि मस्त घेतलं जेवून. आणि आता गेली बाहेर चक्कर मारायला आणि चक्कर ते मारली ना, संध्याकाळचं जेवण ते झालं की थोडंसं बरं वाटतं आणि जेवण पण व्यवस्थित पचतं. तर ह्या ज्या बाळाचा अभ्यास आहे ना तो सगळा कंप्लीट झालेला आहे, म्हणून तो एवढा खुश आहे बघा. म्हणजे सगळा अभ्यास ते करून त्याच्यानंतर त्यांनी जेवण केले. कारण आज कसं रविवार होता, त्याचे पप्पा घरी होते, त्यामुळे सगळा जे अभ्यास आहे ना तो ॲटोमॅटिक कंप्लीट झालेला आहे. मला म्हणायची गरज नाही पडली की बाळा तू अभ्यास कर का हे कर ते कर. तो त्याचे पप्पा घरी असले की बरोबर अभ्यासाचा सगळा कंप्लीट होतो बघा. तर आता फायनली घरी आलो आहे आणि घरी आल्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं आहे की बाई तू चप्पल अगोदर बाहेर काढून हातात घेऊन ये. बरं म्हटलं ठीक आहे. आणि मी असंच करते बरं का नेहमी, बाहेरून आलं ना चप्पल अगोदर तिकडंच काढते, कारण तिथे ना आमच्या दारामध्ये जास्त चप्पलांचा गोंधळ आम्ही करत नाहीत. मी माझ्या चप्पल आपल्या इकडंच ठेवून देते आणून, आपल्या दुसरं दार आहे ना तिकडच्या तिकडून ठेवून देते मी. तर इथे दार वगैरे लावून घेतलं आहे बघा. आणि हा ना त्याचं ते हे दाखवतो, त्याची कटिंग केली होती त्याच्या पप्पाने त्या स्ट्रीमरनी, म्हणून तो दाखवत होता. आणि त्याला सगळे सगळे फ्रेंड म्हणले की तुझी कटिंग खूप छान झालेली आहे. आणि ती कटिंग ना खरंच त्याच्या पप्पांनी केली होती आणि खूप छान झाली होती त्याची कटिंग. आणि चला आता तुम्ही ना माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा आणि कमेंटसुद्धा करा. कमेंट केल्याशिवाय काय मला व्हिडिओ बनवायचं लक्षात येणार नाही. काहीतरी कमेंट्स आल्यावरच माणूस जरा त्याच्याच आधारावर व्हिडिओ बनवतं किंवा काही. तर एक दोन येतात कमेंट, पण त्या पण छान येतात, चांगले व्हिडिओ बनवता असं तसं म्हणून. तर इथे केलेली आहे झोपायची तयारी. तर चला व्हिडिओला इथेच एंड करते, भेटूया नेक्स्ट.